काय पाऊस पडला पण गवारीचं सगळं वाटोळ झालं, फुलकळी गेली, गवार काय लागना, पिवळी तर पडली. हे पाक खालनं वांबाळ्यागत झालंय, पाक वाटोळ झालं. हो, दुकानदाराचं पैसे द्यायचं इथं. हो, मटेरियल आणायचं होतं, ते मटेरियल बी आता कसं आणायचं काय डोकं चालना. हो, लय अवघड आहे. आता कसं पैसे फेडायचो, पोरांना ऍडमिशन घ्यायचं आहे. हो, खर्च तर वाढलाय, गवारीनं तर वाटोळ केलंय. बायको तर सारखी आजारी पडते, बायकोला तर दवाखान्याला सारखं आठवड्याला हजार दीड हजार लागतात. त्यात तर काय पैसा फेटायचं नाही, तर माझं तर डोकं आता आउट झालंय. हो, काय करू काय नाही काय असं कळलं नाही. पर्याय आहे माझ्याकडे आता, जगावं का मरावं. हो, आता जगून सुद्धा काय अर्थ राहिला नाही. हो,
सकाळपासून भाकरी तुकडा खाल्ला नाही काय नाही हो, आणि टोपल्यात भाकरी कालवण तसंच पडलं आणि काय करताय तुम्ही इकडं?
काय ह्या गवारीचं सगळं मात्र झालं, काय करावं, कर्जाचं खंडीभर झालं.
हं.
हो, देणं करी तर काय चुकणार आहे ते का आता, गवार तर गेली. हो, काय ह्याला कळू लागेना का काय कळना.
हा? मी सांगत होती का नाही किरडीवाल्या मुडद्या तुला गवार करू नको पावसा पाण्याचे, हो पावसानं गवार जाईल काय होईल, ऐकलं का माझं?
आपण माणसाला अशी आहेच की लोकांचं कर्ज, लोकांचं कर्ज झालंय काय झालंय.
हो हा सांगत होती मी गवार करू नका, मका फिका काय करायचं, चार आठ दिवस का- थांबा, ऐकलं नाही.
हो,
आता काय करायचं? हो झालं का नाही माझ्या पोराचं वाटुळ? हो काय या गवारीत आहे का गवार पिवळी पडली नाही, फुलकळी ना काय, आता काय करायचं नाही माझ्या पोराचं शाळेच्या शिक्षणाचं? हो, पोरग बारावीत पहिला नंबरने आलंय.
मला तर काय माहिती निसर्गाचं असं हे होईल म्हणून. हा, आता ह्याच्या मला एकच पर्याय, माझ्याच्यानं काय कर्ज फिटत नाही आणि फिटणार बी नाही, तर ह्याच्या माझी मी एकच पर्याय करतो.
अहो तुम्ही काय करताय? अहो तुम्ही काय करताय?
कोण आहे काय तुझं?
कुठं चाललाय तुम्ही?
हो.
ए, काय रे किरड्यानं तुमचा कडवा चाललाय तिकडे? आ? पावसाळ्यात गवारी लावू नका म्हणत होती ना, आता लावून बसला वय.
अहो तुम्ही काय करताय काय करताय?
नाही आता माझ्याच्यानं कर्ज काय फिटणार नाही.
हो ही असं करून, अहो हे असं करून आपलं कर्ज पाणी काय फिटल का?
हो, नाही नाही नाही, माझे मला घेऊ द्या. फिट
अहो बापू पळा पळा, तुम्ही बरं झालं गुरांचं खाया घेऊन आला.
आल्या का काय चाललंय ना काय काय गोंधळ आहे?
अहो पळा पळा, हो का औषध पितंय किती, पळा पळा, अहो, या इकडे बापू, अहो या लवकर या का का औषध प्यायला तर या लवकर, पळा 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 अहो.
थांब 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 थांब. हं?
पळा बापू तुम्ही लवकर या. या का या का या का, आता काय करू ए बाई?
ए, सावंत सावंत काय करताय? हा नाही ना फिर बघू बघू बा द्या इकडे.
हो आता काय करू देवा?
हा?
हो काय झालं रे बाबा देवा, काय त्याला करू ग बाई?
हं? काय नाही काय नाही हाय सावंत आहे सावंत ऐकून घ्या.
हो काय गरज आहे का औषध प्यायची? झालेलं झालंच की आता.
इथं बसा तुम्ही तुम्ही इथं बसा.
हो हा बोललं नुसतं म्हणे एवढं केलं.
ऐकून घ्या
हो हा
सावंत,
बोल.
हा तर काय करू?
ऐकून घ्या. ही पाऊस जे आहे का नाही निसर्ग, ही शेतकऱ्याचा मोठा खजिना आहे.
हो हा
तुम्हाला पाऊस झालाय तर होऊ द्या, थोडंफार नुकसान होईल. ही पीक गेलं तरी दुसरं पीक आहे तुम्हाला. तुम्हाला कशाची अडचण आहे? हा
हो, आता तर कर्ज फेडायचं कसं?
कर्ज फेडायला काय तर दुसरं पीक करा. हो हा मला माहिती आहे आता तुमचा पोरगा पहिल्या नंबर ना आलाय.
आपण आता
हो, सायन्स मधनं त्याला ऍडमिशन घ्यायचं आहे. हा, आता काय करू?
अहो पण ते चालू सीजनचं कर्ज फेडणार कसं?
आम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे तुमच्या पोराला ऍडमिशन घ्यायचं आहे, सायन्सनं त्याचा पहिला नंबर आलाय. हो, हा, मला माहिती आहे तुम्ही कुणाला कर्ज मागत नाही, कुणाचं काय नाही, काम भलं तुम्ही भलं. आडला नारायण हर आडला नारायण, हा जरी गाढवाचं पाय.
हा
हो, आडल्याला जे न आहे का नाही तो गाढवाचं पाय धरतो. म्हणून काय तुम्हाला एक आयडिया देतो. हाय माझा एक सावकार ओळखीचा, त्याच्याकडे चला आणि चला तुम्हाला काय जी लागल दहा पाच रुपये त्या मुला पोराचं ऍडमिशन तो कधीच नाही म्हणणार नाही.
हाय का?
झालं बाय, तो वाचवलं तू मी असल्यामुळं त्यानं पिलं नाही ते चांगलं झालं बाबा. हा, नाही तर पिलं असतं तर आणखीन रे खड्यात गुडला असता, कर्जात गेला असता.
अहो काय कर्ज काय कर्ज काय ह्यांदा नाही फिटलं, पुढल्या वर्षी फिटल.
कोण ह्याला दवाखान्यात न्यायचं आहे? हो तीच की, जाम द्या मरून द्या, तो जी फट गेलाय ना जाम द्या मरून द्या, दुसरा करा आता.
हो पण हे असं काय होऊन करून जमल का? हो हा
हो, आणि तुमची हम्म
अहो दुसरा दुसरा केला असता बापू, पण ह्याच्यावर तर माझं लय हे होतं
अहो हाय म्हणणं दुकानदाराचं हाय सगळं, देणं हाय सगळं, ह्याचं त्याचं आहे मला माहिती आहे. पण काय करा आता एका माणसाकडे देतो अण्णा म्हणून आहे तो.
ना. ते तुम्ही ते काम करा म्हणजे आपण ते आपलं ज्याचं आहे का त्याला देऊन टाकू.
हो चालतंय, आता जाऊ आपण त्याच्याकडे. हा, आणि पोराचं काय करा, मार्क लिस्ट नाही त्या पेपर मध्ये फोटो आलेला घ्या, तेवढा पेपर जावा अण्णाकडून, अण्णाकडून देऊ.
बर बर
अण्णा कधी नाही म्हणणार नाही आपल्याला.
चालतंय चालतंय,
चालतंय, मी बी गुरांना इथं खाया टाकतो, या तुम्ही आता तसंच.
चला चला.
हो चालतंय, जावा अण्णाकडे.
चला चला.
अरे बापू अण्णा देतील का पण पैसे?
आ तुम्हाला काय करायचंय, चला मी आहे. हो
अहो नाही, पण माझी नाही एकतर ओळख, आता नवीन खरेदी केली या.
अहो अहो असू द्या, चालतंय, काय मी सांगतो, मी असलं म्हणजे मग करतो अण्णा बरोबर.
हो
हो,
अहो आपण सांगू सगळी जणी मिळून.
बघा आता तुमच्यावर विश्वास आहे. हो
आणि शिक्षणाला म्हणल्यावर अण्णा कवाच नाही म्हणणार नाही पोराला बाई.
हो हा
बापू अण्णा असतील का घरी आता?
आईला बघू अण्णा असलं तर लय चांगलं झालं. आईला दिसतोय गाडी अण्णा, अण्णा बसलेलाच आहे बाबा.
हो पण तेवढं आपलं बघा बरं का बापू, नाही तर बघा मी तुमच्या ह्याच्यावर तर आलो.
आता सांगतो हो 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 चालतंय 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 चालतंय.
नाही तर आपलं काय हे म्हणजे एवढं वजन नाही, कोण ओळखत नाही.
असू द्या.
तुकारामाला पन्नास हजार रुपये दिलत, संतोष काकाला बी एक बारा हजार.
राम राम अण्णा, राम राम.
राम राम.
बसलाय का?
होय.
बर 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 झालं. अण्णा तुम्हाला आज पन्नास वर्ष झाली. हा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बर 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 तुला का बर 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 धन्यवाद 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 धन्यवाद.
धन्य ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बसू का?
हो.
बर बर. तब्येत बिब्येत कस काय?
आहे बरे आहे बघ माझी तब्येत.
बर बर, चालतंय चालतंय.
हो हो हो, चांगली तब्येत माझी.
बर का अण्णा, एक अडचण होती.
हां. बरं, हे दोन कोण आहे ती?
अरे ही सावंत यांना इथं वीस गुंठ खरेदी केलंय आणि त्यांची गवारी आता लावली ती कामातनं गेली, पिवळी गेली.
बर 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 बर.
दुकानदाराचं संपलं, देणं घेण्याचा विषय नाही.
हां हां.
आणि मुलगा त्यांचा अं, पहिल्या नंबर आलाय सायन्सनं.
अरे का चांगलं झालं मग.
हा, तर त्यांना काहीतरी एक लाखभर रुपये पाहिजे होत.
बर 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 बर. पण त्याला गॅरंटी काय तुझी काय ते?
आयला काय बाबा आता काय गॅरंटी.
हा, आता हे दोघं बी अनोळखी आहे. एक लाख रुपये नाही चालायला का तात्या?
हम्म असं आहे होय, बघा काहीतरी.
हो. हा.
हम्म
अहो अण्णा, ह्या काही माझ्या पोराचं मार्कलिस्ट.
बारावीला पहिला नंबर आलेला.
आयला पोराने चांगले मार्क पाडलेत बाबा. इंग्लिश मध्ये इंग्लिश मध्ये लगा हुशार दिसतंय ही.
तुमच्या पा तुमच्या पाया पडती एवढी बार, तेवढं आमचं करा.
हा, असू दे असू दे असू दे असू दे असू दे.
हो
पण लाखाचं नाही होणार बरं का तात्या तात्या.
बघा काहीतरी काहीतरी करा.
हम्म. आता हाय पोराच्या शिक्षणासाठी तर अं, तुझ्या ह्याने ह्यांना देतो पैसे मग.
हम्म. दे दे तेवढं काय करा, शिक्षणाचं चांगलं आहे.
हा हो, नाही शिक्षणाचं महत्व आहे, प- महत्व आहे.
अरे बाबा त्याला कुठले तासन क्लास लावाय हो.
हा बर
पोरग चालत जात होत एका कपड्यावर एका चिपलीव. हा पोरग गॅरेज मध्ये काम करायचं.
बर.
हा आणि ती शियाळाची काय किरकोळ फी फी बघायचं.
हा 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 हा.
हा आणि अभ्यास करायचं बाबा.
बर बर. हा हा, असू दे असू दे असू दे, त्याची का प्रगती होईल, त्याची गरिबी तर दूर होईल.
हा लय हुशार पोरग आहे. हा हा अरे बाबा ती शिक्षणातून मोठाच अधिकारी होईल.
हा आपण अं, या माणसांकडे पैसे बघून द्यायचं नाही, पोराच्या शिक्षणासाठी देऊ पैसे फक्त.
हा हा शिक्षणासाठी द्या बाबा.
हा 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 हा.
हा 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 चांगला आहे.
बर बर
बघा अण्णा, तेवढं उपकार करा तेवढं आमच्यावर. हो हा
बर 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 बर. चालतंय चालतंय चालतंय.
गाव मिळते अरे पण बापू बघा की.
अण्णा कधी होईल काम ही ऍडमिशन यांना एक दोन तीन दिवसात घ्यायचं तेवढं मग एक दोन दिवसात आपलं हे करा.
होईल की काम करतो काम. बर बर. जायला भारी झालं उलट. माझ्या कंपनी त्या फॅक्टरी आहे त्या, हा शेती फार्म आहे इथं. असलं पोरगं मला मिळायला कुठलं? हा हौसा, ए हौसा, आ काय करतीयस? आज ज्ञान ग पाच पन्नास हजार रुपये.
बापू लगेच द्यायचं इथं का कसं द्यायचं इथं?
तात्या हे तुझ्याकडे देतोय मी. हा हा हो.
असू दे बाबा, काय तुला सांगायचंय, या पैशा पाय या पाहुण्याचा जीव गेला असता.
लगा, काय झालं नेमकं?
काय सांगायचंय तुला बाबा.
हा
हा नवरा बायको ही बायको त्याची बायको बी आजारी, ती बी आलती बिचारी हुडकत, ह्यानं अन्न पाणी खाल्लं नाही सकाळपासनं.
बर बर.
अ टोपल्यात भाकरी तशीच कालवण पशी आली माग बिचारी वावरात तर बघती तर काय तो धडा धडा रडतोय ही करतोय या.
हा बर.
आणि औषध प्यायला का बरं मी बी गुराला खाया आणाय गेलतो.
लगा पण औषध प्यायला झालं तरी काय नेमकं?
आर बाबा आट्याकच आला त्या ह्याला कशाला गवारीला.
गवारीला
गवारी कामातनं गेली त्याची रे.
पाऊस काळ तात्या लय भरपूर झाला या वर्षी.
पावस झाल्यामुळे त्याचं ती कामातनं गेली, त्याचं डोक्याचं संतुलन झालं.
बर बर बर
मग आत्महत्याच कराय पळाला गडी.
बर
त्याच्या बायकोला बायकांना मग मी नेमका बाबा खाया घेऊन येत होतो, धरलं म्हणून त्याचा जीव वाचला नाही तर ह्यो दिसला नसता.
बर. लगा लगा हे शेवटचा मार्ग नाही बरं का तात्या.
आता काय करतो बाबा.
माणसाने असं शेवटचा मार्ग पत्करू नाही तर असं मला म्हणायचंय.
शेवटचा मार्ग नाही.
हा
ती बिचारी आली म्हणून बरं झालं दर बाया ही. हो आणि घ्या आपलं ऍडमिशन पोराला. हो हम्म
बर अहो तरी अण्णा सांगते असलं काय करू नका काय नका हो.
हा हा.
हा पण ऐकते ती का हो? औषधाच्या बाटल्या घे कुठं काय कर यांना नाही म्हणलं तर
अरे पण असलं औषध पिणं हे करणं हे काय मार्ग नाही तर.
हो, काय कर
हा, आलेले दिवस ही निघून जातात त्यात.
तसं नाही बाया, ह्यो गरीब.
दमादमाने चांगलं सुधारणा तुमची होईल त्यातून. हा, पण शेवटच्या स्टेपला असं जायचं नाही.
होय की
माणसाचा जीवन काय जन्म परत आहे का?
अहो दुकानदाराचं हे देणं आहे, मग डोकंच चाललं ना.
आहे की, पण थोडस डोकं शांत ठेवून सगळी शेतीवाडी बघायचं.
अरे बाबा तू अभि विचार कराय पाहिजे होता.
हा, ह्या पिकात नाही गावलं, पुढच्या पिकात तुम्हाला त्याचा काय उपयोग?
हा कोळशे कोळशाच्या खाणीतनं तुला हिरा मिळाला का? असला हिरा पोरगा कुठला मिळाय तुला रे? हो पोराच्या तरी आवी पोराच्या तरी भवितव्याचा विचार केलाय का?
अरे तात्या म्हणतो ते बरोबर आहे.
तो औषध प्या चाललाय.
अहो तुमचं बरोबर आहे बापू, पण त्या टेन्शन मध्ये माझे मलाच काय कळलं नाही हो.
हो हं? हो पोराचं काय झालं असतं, आपल्या बायकोचं काय झालं असतं? हो संसार पाक धुळीला रे मिळाला असता. असलं मनात घेऊ नको परत.
बरोबर आहे बापू तुमचं, बरोबर आहे,
हा आणि औषधाच्या नादी लागू नको परत, जोमाने कष्ट कर.
नका नका रे. प्रत्येक शेतकऱ्याने अशा
हा काय होत नाही. ही फट गेला तो येईल, तो फट गेला तो येईल.
हा हा हा
हा आणि शेतकऱ्याला कसं आहे, तोटा आणि नफा सहन करावा लागतो.
बरोबर आहे,
करावं लागतं.
हा
तात्या म्हणतोय ते बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर.
हा अरे शेती आहे म्हणल्यावर त्या तोटा येतो, नफा होतो. हो त्याचा काय विचार, आपण हाडामासाचा शेतकरी आहे रे.
हो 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 आहे की.
हा असला मार्ग तू सोडून दे. हो आणि कवा पैसे ते काय असेल का नाही तुझ्याकडे येते तवा दी बर का अण्णा, त्याच्याकडे येते का नाही तवा दी पैसे, पहिले वर्षाने दी, सहा महिन्याने दी.
हा हा हा. हम्म, हम्म. हो हो, असं चालतंय चालतंय. ते बघ तात्या, तुझ्या भरोश्यावर येतोय, सगळ्या गोष्टी करतोय.
हा हो चालतंय चालतंय, नाही काय अडचण.
हा, तूच आपलं काळजी आणून दे, पोराचं त्याच्या कल्याण होईल आणि चांगलं सुखी जीवन जगा.
हो
पण ह्यो मार्ग काय पत्करू नका लागा.
हो ना नाही आता पुन्हा नाही औषध प्याना, म्हणजे ते मनात सुद्धा आणणार ना.
हा, मनात सुद्धा आण नका रे, आयुष्य परत नाही रे कधी, असा विषय आहे.
सोन्यासारखं का पोरग, हुशार पोरग. हो हा
आहे की, बरोबर आहे की. तात्या यांचं नाव सांग मला.
सुनील सावंत
बर
आणि निशा सावंत
बर बर, चालतं ठीक.
असं
असू द्या, असू द्या बाबा, चांगलं जीवन जगाय शिका. शेवटचा मार्ग कसा असा पत्करू नका. असा जीवनात माणसाला परत परत ह्या गोष्टी मिळत नाही त्या, जीवन परत नाही.
बरोबर आहे,
हम्म?
बरोबर आहे. जीवन हेच म्हणजे हे आहे.
हा, अनमोल आहे, परत जन्म नाही माणसाचा.
बरोबर आहे.
हं? चालतंय तात्या.
ना आता अण्णा आता चांगलं डोळं उघडलं त्याचं, चांगलं झालं बाबा.
हो हो, चालतंय चालतंय. हो चालतंय, या
चला
चालतंय चालतंय.
या.
जाऊ का
हो या या, चालतंय, ठीक आहे.
अण्णा तुमचं लय उपकार झाला आमच्या बघा.
हो या या, हे चाल.
अण्णा बाकीचे लोक हाटीला त्यात जाऊन एन्जॉय करते ती, पण तुम्ही म- तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्या पोराच्या आयुष्याचं भाग्य उजळून तुम्ही ठेवलं.
बर. अरे तसंच पाहिजे बाबा नो.
हा तुमचं लय आमच्या उपकार झालं बघा. हो.
चालतंय चालतंय चालतंय.
तुमच्या वाढदिवसानिमित्त आमच्या पोराला सगळं व्यवस्थित पद्धतशीर आपलं झालं.
असू दे असू चालतंय चालतंय, ठीक आहे.
कसं आहे बायो, ह्या अण्णा समाज कार्य करतो, शिक्षणाला नाही म्हणत नाही. एखाद्याचं लग्न हो, कुठं काय देणगी द्या असू काय असू, ते समाज कार्य त्यानं केलंय अण्णांनी. हा म्हणून न वळखता तुम्हाला लगेच न करता तुम्हाला पन्नास हजार रुपये दिले.
नाही थोडा का.
हा राहिलेलं मी तुम्हाला दिलं अजून पन्नास एक हजार. हा कमी पडलं तरी. हो
अण्णा आमच्या सर्वांच्या तर्फे तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अण्णा पन्नास
आणि एकावन्नाव्या
बर बर,
वर्ष तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
वर्ष आणि
हा आणि घ्या तब्येतीची काळजी.
चालतंय चालतंय.
हा
हो हो,
आणि
चला बा, चला
चालतंय चालतंय.
एकावन्नाव्या वर्षात तुम्ही पदार्पण करताय ते वर्ष तुम्हाला सुखाचं जाऊ.
चला. हो
अरे भारी चांगलं बाबा, गोरगरिबांचा असंच आशीर्वाद मला पाहिजे बघ.
चला अण्णा जाऊ का?
त्या पैशाला किंमत नाही, असा विषय आहे बघ.